नमस्कार, sukhi jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आहे बुधवार 12 फेब्रुवारी. तर आज magh pournima असल्यामुळे आपण लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर नकारात्मक शक्ती असेल तर आपल्या घरातील सदस्य सतत सतत आजारी पडणे, आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक चणचण भासणे, त्याचबरोबर कलह, क्लेश, भांडण, तंटे हे आपल्या घरामध्ये घडत असतात. तर आपल्या आयुष्यातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आज लक्ष्मी मातेला साकडं घालून आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी नक्कीच तुम्ही हे उपाय करू शकता, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये छान असे दिवस येणार आहेत. तर आज आहे magh pournima आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण संध्याकाळच्या वेळेस हे उपाय करायचे आहेत. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक मातीचा दिवा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती 5 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, नसेल तर साधा कापूर घेतला तरी चालेल. आणि त्यावरती आपण 2 साबूत लवंग ठेवायचे आहेत आणि रामरक्षा स्तोत्र आपण अगदी मनापासून 11 वेळेस म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्राचं पठण केल्यानंतर आपण आपली जी कुलदेवी आहे, जे कुलदैवत आहे त्याला देखील मनापासून पूजायचं आहे. मनातल्या मनात त्याही देवाचं नामस्मरण करायचं आहे आणि लक्ष्मी मातेला साकडं घालायचं आहे. तर 2 लवंग आपण कापरासोबत जाळल्यानंतर ती तयार होणारी जी रक्षा आहे ती आपण दुसऱ्या दिवशी आपल्या झाडाच्या बुडाला टाकायची आहे किंवा जर तुमच्याजवळ वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही ही टाकू शकता. संध्याकाळच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करा आणि आपल्या आयुष्यातील अडचणी, आर्थिक चणचण, त्याचबरोबर सर्व काही ज्या दोष असतात ते निघून जाण्यासाठी हे उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shree swami samarth.